तर बुद्धाने कधीच लोकांना काल्पनिक स्वर्गाची प्राप्ती करणे हा धर्माचा धम्माचा उद्देश आहे असं बुद्धाने कधीही लोकांना सांगितलेलं नाही, असे बाबासाहेब या ठिकाणी म्हणतात. तर बुद्धाचे असे म्हणणे आहे की धर्माचे राजे इहलोकीच आहे आणि त्याची प्राप्ती धम्मशील आचरणानेच होते. म्हणजे धम्माचे राज्य इहलोकीच आहे, जे इहलोक आहे हे जे जीवनामध्ये जन्मापासून मृत्यूपर्यंत आपण जो जगतोय तो इहलोक आहे. तर धर्माचे धम्माचे राज्य इहलोकीच आहे. बुद्ध काय म्हणतात, याच जीवनामध्ये याच लोकामध्ये स्वर्ग नाही किंवा नरक नाही. धर्मामध्ये ती कल्पना मांडलेली आहे, कल्पनेवर आधारलेली आहे, परंतु धम्माचा उद्देश तो नाही असं बाबासाहेब सांगतात. तर बुद्धाने